आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
Ulhasnagar railway स्थानक परिसरात एका रिक्षा चालकावर मिरची स्प्रे फवारून जबर मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गणेश सपकाळ असं जखमी चालकाचे नाव असून ते कॅम्प 4 मधील मराठा विभागात राहतात. सोमवारी पहाटे ते स्थानकाजवळ रिक्षा रांगेत थांबले असताना अचानक डोळ्यात मिरची स्प्रे जाण्यामुळे त्यांनी जवळच्या इडली विक्रेत्याकडे चौकशी केली. तेव्हा हृदय करमचंदानी नावाचा तरुण पुढे येत मिरची स्प्रे मीच मारला असे म्हणत वाद घालू लागला. काही क्षणातच त्याने सकपाळ यांच्या डोळ्यात मिरची फवारली आणि हातातील स्टील कड्याने डोक्यावर व तोंडावर जोरदार मारहाण केली. या घटनेनंतर परिसरात गोंधळ उडाला. इतर रिक्षा चालकांनी मदतीस धाव घेतली असता त्यांच्यावरही मिरची स्प्रे फवारण्यात आला आहे. हृदय करमचंदानी हा आरोपी घटनास्थळावरून फरार झालाय. गंभीर जखमी सकपाळ यांच्यावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्थानिक पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे.
सर, माझं नाव गणेश हरिश्चंद्र सकपाळ, वय वर्ष 45. मी रिक्षा चालक आहे. उल्हासनगर 4 नंबर आपल्या स्टेशन परिसरामध्ये मी रिक्षा चालवतो. काल पण मी 4:15 वाजता रिक्षा लावलेली असताना स्टेशन परिसरामध्ये मिरची स्प्रेचा कोणीतरी मिरची स्प्रे खोलला तर ठसका लागायला लागला. तर तिकडे एक इटलीवाला धंदा करतो, तर त्या इटलीवाल्याच्या चटणी बिटलीचा वास येतो का, तर मी त्या इटलीवाल्याला विचारलं, बाबा अजित एवढा इतना ठसका क्यों लग रहा है, क्या है सर? तर तो बबू खूपचंदानी नावाचा मुलगा तिकडे आला आणि तो बोला, मैंने स्प्रे मारलेला है, मिर्ची स्प्रे मारलेला है. त्याला बोललो, भाई काय को तकलीफ दे रहा है, किसके लिए स्प्रे भी मार के कितना तकलीफ दे रहा है? तर त्याने शिवीगाळ केली. शिवीगाळ केली तर मी त्याला बोललो, शिवीगाळ कशाला करतोय? तर त्याने तो मिरची स्प्रे काढला आणि माझ्या डोळ्यात मारला. त्यावेळेस डोळ्यात मारला आणि हातामधला काढला, त्याने हातामध्ये घेऊन पहिले इकडे मारला, नाही मग डोक्यावरती मारला. माझा मित्र आहे सुनील तावडे, हा पण रिक्षावरती होता. ह्याने मग सोडवण्याचा प्रयत्न केला तर ह्याच्या डोळ्यात सुद्धा मग त्याने स्प्रे मारला. काहीच नाही, ना ओळख ना पाळख, काहीच नाही. कारण तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. आता मग यांना गुन्हेगारी करायची तर हे काही ना काही कारनामे करतच राहणार ना. हे समाजकंटक आहे सर. अशा लोकांना आपल्या समाजामध्ये गरजच नाही. पोलीस चौकीला कंप्लेंट केली, क्षीरसागर साहेब आले, त्यांनी स्टेटमेंट वगैरे घेऊन गेले. स्टेशन परिसरामध्ये हे जे चालतंय ना, रात्री टायमाला नशा करून येणं, पोलीस आले त्यावेळेस येत नाही, पोलीस निघून गेल्याच्या नंतर हे लोक येतात. तर तिकडे एक पोलीस चौकी जर बांधून दिली तर रिक्षा चालकाचं जे येणारे प्रवासी आहेत, जे लूटमार होतात त्याही खूप थांबतील सर. तर तुमच्या माध्यमाने जरा प्रसार माध्यमांनी पण थोडा आम्हाला साथ द्या आणि आमचा आवाज जरा वरपर्यंत घेऊन गेले सर, तुमच्या कृपेने जरा रिक्षा चालकांचं बी भलं होईल.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.